आई आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासणारा प्रकार उघडकीस आला आहे. बेंगळुरू येथे राहणाऱ्या एकोणचाळीस वर्षे वयाच्या एका मान्यवर कंपनीमध्ये सीईओ या उच्च पदावर काम करीत असलेल्या महिलेने तिच्या चार वर्षाच्या मुलाची हत्या केली आहे. सूचना शेठने गोव्याच्या हॉटेलमध्ये अतिशय थंड डोक्याने आपल्या मुलाच्या खुनाचा कट रचला आणि आपल्या चार वर्षाच्या लहान मुलाचा खून केला आणि त्याचे प्रेत सुटकेसमध्ये घालून गोव्यातून रस्तेमार्गे बेंगळुरूला रवाना झाली. मात्र हॉटेलमधील सफाई कामगाराच्या दक्षतेमुळे तिचा हा आपल्याच मुलाच्या केलेल्या खुनाचा प्रकार उघडकीस आला आहे. गोव्यात आपल्या मुलाची क्रूरपणे हत्या करून सूचना शेठ रस्तेमार्गे बेंगळुरूला रवाना झाली होती. मात्र गोवा पोलिसांनी सतर्कता दाखवत कर्नाटक पोलिसांच्याशी संपर्क करत तिला अटक केली आहे. आरोपी महिला कर्नाटकच्या चित्रदुर्ग जिल्ह्यातील यंग गंगा पोलीस स्टेशनमध्ये अटकेत होती. गोवा पोलिसांनी सदरच्या महिलेवर स्वतःच्या मुलाचा खून केल्याचा गुन्हा दाखल केला आहे.